ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. गुरुवार चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता कणकवली शहरानजीक गडनदी पुलाच्या जवळ हळवल फाट्यावर ट्रकने स्कूटीला दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या दहा वर्षीय शालेय विद्यार्थी दक्ष जाधव याचा गोवा बांबोळे येथे वैद्यकीय उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. दक्ष याला क्लास सुटल्यानंतर कणकवलीहून हळवल येथे आपल्या घरी त्याची आई स्कूटीवरून येत होती. त्याचवेळी कणकवलीहून कुडाळच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने त्यांच्या स्कूटीला धडक दिली. धडक दिल्यानंतर ट्रकच्या पुढील चाकामध्ये स्कूटी अडकून जवळपास चाळीस ते पन्नास फूट फरफटत पुढे गेली होती. या अपघातामध्ये दक्ष जाधव याला गंभीर दुखापत झाली होती. दक्ष याचा कमरेखालील भाग धडक दिलेल्या ट्रकच्या चाकाखाली सापडला असल्याने काहीसा निकामा झाला होता. दक्ष याला कणकवली येथील खाजगी रुग्णालयात उपचार करून त्यानंतर मग तात्काळ गोवा बांबोळे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. बांबोळे येथील रुग्णालयात त्याच्यावरती शस्त्रक्रिया देखील करण्यात आली होती, परंतु त्यानंतर त्याची प्रकृती उपचाराला साथ देत नव्हती आणि त्यातच दक्ष याचा चौदा फेब्रुवारी रोजीच रात्री दुर्दैवी मृत्यू झाला. दक्ष हा हळवल येथील शाळा नंबर एक या शाळेत चौथी इयत्तेत शिकत होता. दक्ष हा अत्यंत हुशार आणि मनमिळावू असा विद्यार्थी होता. मात्र अचानक काळाने घातलेल्या या घाल्यात दक्षचा मृत्यू झाला. दक्षच्या मृत्यूमुळे जाधव कुटुंबियांवरती मोठे संकट ओढवले असून त्याच्या निधनाबद्दल मोठी हळहळ व्यक्त होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.